राजकीय भूकंप जर बऱ्याच झाला तर तो समजित घाडगे गटाच्या कार्यकर्त्यासाठी आणि मुन्सिपलच्या कार्यकर्त्यासाठी आहे आमच्यासाठी काय तो भूकंप नाही काय सांगाल एकूणच कालची ही जी घडामोडी घडलेली आहे खर तर निवडणूक ही कार्यकर्त्यांसाठी खर तर ही निवडणूक असते पण नेत्यांनीच आपलं संधी स्वरूप केलेला आहे काय सांग असं यातून दिसतंय खरं म्हटलं तर कर... आमच्या तालुक्यात कुठलाही गट असला कार्यकर्त्याशी चर्चा करून निर्णय घेतोय पण यावेळी त्यांनी म्हणलेलं अतिशय गडबड त्यांना झाली मग गडबड कशाची होती सत्तेची गडबड होती त्या सत्तेच्या गडबडीमुळे जनता ते विसरले आणि ते जनतेनं आपल्या ते लक्षात घेतलंय की आईनवळी आपल्याला हे वाऱ्यावर टाकतात त्यांच्यासाठी आपण डोके फोडून घेतोय एकूणच ही निवडणूक सुरू झाल्यानंतर अशा काही घडामोडी कागदमध्ये होतील याची काही आपल्याला कल्पना होती का आणि ही घडामोड झाल्यामुळे आपल्याला नेमका फायदा होता का मुळात महायुतीचा घटक म्हणून मी मुश्रीफांनी आम्ही नैसर्गिक युती होईल का असं सुरुवातीला होतं पण मुरगुडमध्ये मधल्या काळामध्ये काही फोडाफोडीचं राजकारण झाल्यानंतर मी काय मुश्रीफांच्या संपर्कात नव्हतो समंजित घाडगे युती करण्याचा माझा संबंधच नव्हता पण स्थानिक पातळीवरचे समजित घाडग्यांचे आणि आमचे कार्यकर्ते मात्र एक मनसे चर्चा करत होते आणि मग त्या काळामध्ये त्यांची चर्चा कधी झाली माहिती नाही त्यामुळे मी काय तोंड कशी पडलेलो नाही त्यांचे कार्यकर्ते समर्थक तोंड कशी पडलेले आपण कागलमध्ये पाहिलं तुम्ही मंडलिक विरुद्ध मोशिक अशा प्रकारचे संघर्ष पाहिला मंडलिक विरुद्ध घाटगे असा संघर्ष पाहिला आता एक वेगळ्या पद्धतीचा संघर्ष कागलच्या राजकारणात पाहायला मिळेल का कारण आपण पाहिलं की मंडलिक गटाला एकाकी पाडण्याचा प्रयत्न या सर्व निमित्तानं झालेला बऱ्याच माध्यमातून आले किंवा तुम्ही विचारला एकाकी पाडण्याचं आजपर्यंत कागल तालुक्याचा इतिहास बघितला तर माझे वडील चार वेळा आमदार चार वेळा खासदार मी जरी पराभूत दोन वेळा खासदार केला झालो असलो तरी एक वेळा खासदार झालो आणि प्रत्येक वेळी मला मोठं मताधिक्य कागल दावक्याने दिलेलं आहे त्यामुळे जनता माझ्यावर असल्यामुळे मला काही एकाकी पडल्यासारखं वाटत नाही परिणाम तरी स्थानिक स्वराज्याने आघाडी निवडणुका आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चालू आहेत त्यानंतर कधी दोन तीन वर्षानं सहकार्याच्या निवडणुका एक वर्षाभरात येतील त्यानंतर लोकसभा येईल विधानसभा त्या तेवढी बघू कुलाखाला बरंच बानी वाहून जाईल पण आता जी सध्याची परिस्थिती बघितली तर निश्चितपणाने लोकांना हे आवडलेलं नाही आणि लोक थांबपणानं माझ्या मागोवर कागल सर्द्या, नगर परिषदेमध्ये कागल नगरपालिकेमध्ये सर्वच्या सर्व जागावर शिवसेनेचे उमेदवार उभा केलेले आहेत अगदी नगराध्यक्षा सह मुरगुड नगरपालिकेला नगराध्यक्षा सह सर्व उमेदवार उभा केलेले आहेत पण तिथं भारतीय जनता पक्षाची आमची युती होणार आहे त्यामुळं त्यांना काही जागा नाही मग राहिलेल्या जागा आमच्या अशा पद्धतीची युती तिथं होणार आहे आणि प्रवीण सिंह पाटील जे म्हणजे माजी नगराध्यक्ष आहेत त्यांच्या पत्नींना शिवसेनेमध्ये येऊन त्यांनी उमेदवारी स्वीकारलेली आहे त्यामुळे मुरगुडला शिवसेनेचा नगर नगराध्यक्ष शंभर टक्के होणार कागलला जी परिस्थिती बदलत जाणार आहे त्यानंतर मी तुम्हाला सांगू शकेन पण आज मी तिला असं वाटतंय की कागलला सुद्धा आमचं सत्ता येऊ शकतं पण मतदारांवर याचा काय परिणाम होईल का या सगळ्या राजकारणाचा कागल तालुक्यातला मतदार आणि नागरिक फार सजग आहे राजकीय दृष्ट्या म्हणतात त्याला राजकीय विद्यापीठ म्हणतात केवळ नेते इकडून तिकडे जातात म्हणून काय राजकीय विद्यापीठ म्हणत नाहीत पण कागल तालुक्याची जनता काय करायचं हे ठरवते आता यात याचा प्रत्येक यावेळी सुद्धा येईल मुश्रीपाने असं का केलं असं वाटतंय काय परीक्षण आहे मुश्रीपाला वाटते आमदार राहायचा आहे आणि जोपर्यंत आपलं आयुष्य आहे तोपर्यंत आमदार राहायचं आहे मग प्रत्येकाबद्दल जमून तशा युत्या करायच्या आणि युती झाल्यानंतर त्याला बाजूला ठेवायची त्यांची आहे वापरा आणि फेकून द्या समर्जित गटींना हा गट राखून ठेवण्याचा त्यांनी हा असा प्रयत्न केला असं वाटतंय केला असेल त्यांचं मत मला काय माहिती नाही मुश्रीफांच्या राजकारणाचं वर्णन तुम्ही कसं की मुश्रीफ ज्या पद्धतीनं राजकारणात पुढे चाललेलं आहे सर्वांची हात मिळवणी करतायत त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत त्यांनी आयुष्यभर पुढच्या आयुष्यात आमदार मंत्री सोळा व्हावं पण ते करत असताना ज्यांचे ते मैत्री करतात किमान त्यांचे उपकार त्यांनी जाण्याला पाहिजे ज्यांना ज्यांनी निर्माण केलं त्या सराशराव मंडळी साहेब असतील विक्रमसिंग घाडगे असतील आम्ही काय त्यांच्या त्यांच्याकडे मोठे नाही आम्ही त्यांच्याबरोबर मित्र म्हणून राहिलो आणि मग सगळ्यांनी ज्या ज्यावेळी म्हणजे प्रत्येक पायरी चढताना त्या पर्वती कौतुक करतात तर पायरी चढून गेली की ती पायरी छाटायचा प्रयत्न करतात आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर वर एन ए प्लॉट आणि प्राईम फ्लॅट्सचे चे प्रोजेक्ट नंदिनी जाधव नगर शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर मल्हार रामगिरी तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी मल्हार रामगिरी हातकणंगले पॅनोरामा हिल्स आंबा सह्याद्रीच्या खुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःच फार्म हाऊस पद्मवीरा सिटी जयसिंगपूर एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा वन अँड टू एच के होम्स प्रोजेक्ट